अपघातग्रस्त लहान मुलाला उपचार करण्यासाठी एकही डॉक्टर आज वैतरणा प्राथमिक आरोग्य केंद्रात उपस्थित नाहीये. वैतरणा नगर मोटरसायकलनं एका लहान मुलाला उडवलं असता त्यात ते जखमी झालंय. त्याला तात्काळ उपचारासाठी वैतरणा इथल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात नेण्यात आलंय. मात्र त्या ठिकाणी एकही डॉक्टर तसंच कर्मचारी नसल्यानं संतप्त एल्गार कष्टकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आरोग्य केंद्राला टाळं ठोकलंय.
काम काय रिपोर्टचं?
मला काम आहे.
कुठे लॉक लाव. तुझ्या रिपोर्टचं काम, तुझं गेटवर काम आहे, तू गेटवर काम कर ना.
आमचं वेगळं आहे ना बाबा.
काय वेगळं आहे ना म्हणजे तू इडला डॉक्टर आहे का? काय एमडी काय तू डॉक्टर आहे का? इडला इडं शिकवितो तुम्हाला काम गर्दी नाही तुमचं इकडे हे चालू आहे. इडला कोण आहे मग डॉक्टर?
भोंगळ कारभार इथं नाही पाहिजे आपल्याला.
तुम्ही तुमच्या ड्युटीच्या वेळेस तुम्ही डबा घेऊन या, इडं जेवा ना मग.
हॅलो.
गावावरून इथं आले वैतरणा हॉस्पिटलमध्ये आणि इथं ॲक्सिडेंट झाला आहे मुलाचा, म्हणजे माझ्या मुलाचा, पण त्याला दवाखान्यात उपचार करायला कोणी डॉक्टरसुद्धा नाही.
ते डॉक्टरचं सीट दाखवा.
आणि ड
पहा ते डॉक्टरचे कसे काय ठेवलेत लावून फक्त नावाला.
अजून एक तास झाला उपचार चालू नाही, काय नाही.
आरबी न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, इगतपुरी.